श्री क्षेत्र रामकृष्ण आश्रम गोणेगाव चौफुला ते श्री क्षेत्र आळंदी ज्ञानोबरायांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने जाणारा पायी दिंडी सोहळा वैकुंठवासी सद्गुरू बन्सी महाराज तांबेबाबांच्या आशीर्वादाने, वैकुंठवासी पूजनीय रामकृष्ण महाराज काळे गुरुजींच्या प्रेरणेने आणि ज्यांनी अगोदरपासून सोहळा चालू ठेवलेलाच होता, फक्त सोहळ्यामध्ये परिणित नव्हता, <clears throat> ते आद्य वारकरी आपल्या परिसरामध्ये नेवाशाची सुद्धा दिंडी ज्यांनी सुरू केलेली आहे असे असणारे वैकुंठवासी विठ्ठल महाराज हापसे बाबा. कधी आपण पूर्वी नेवाशामध्ये पहारा घेऊन ते असायचे, एक वाळतुरी उंच मूर्ती होती पहा हापसे बाबा. अत्यंत तेजस्वी जीवन, त्यागमय जीवन, प्रापंचिक असताना सुद्धा ऋषितुल्य जीवन ज्यांचं होतं त्यांच्या संकल्पनेतून सुरू झालेले दोन्ही सोहळे, आळंदी पायी दिंडी सोहळा तो गुरुवर्य रामकृष्ण महाराज काळे गुरुजींच्या नावाने आज तागायत चालू आहे. आणि श्री क्षेत्र नेवासा ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा आणि यावर्षी तर ज्ञानेश्वरी पायी दिंडी सोहळा गोड असा थाटामाटात जो झाला त्याचंही देखील बीज कोण असतील तर ते हापसे बाबा आहे. पूजनीय हापसे बाबांच्या कृपेने सुंदर असा हा पायी दिंडी सोहळा येत्या 6 तारखेपासून म्हणजे 6/11/2025 ते 17/11/2025 12 दिवसाच्या कालावधीपर्यंत आहे. पहिल्या दिवसाचा मुक्काम ब्राह्मणी, दुसऱ्या दिवसाचा मुक्काम देहरे. आपल्या गावातील अनेक भाविक त्या दिंडी सोहळ्यामध्ये पूर्वीपासून येतातच. दुसऱ्या दिवशीचा मुक्काम देहरे, तिसऱ्या दिवशी भाळवणीच्या मागे पिराचीवाडी म्हणून आहे, चौथा मुक्काम पारनेरच्या थोडा मागे हवालदार वस्ती आहे, पाचवा मुक्काम निघोज, सहावा मुक्काम कान्हूर मेसाई देवीच्या मंदिरामध्ये आहे, सातवा मुक्काम <clears throat> Kendur आणि आठवा मुक्काम ज्ञानोबरायांच्या समाधीस्थली. बरोबर पायी चालत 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 आठव्या दिवशी सोहळा आळंदीमध्ये पोहोचतो. तिथं गेल्यानंतर माऊलीचं दर्शन होतं. दुसऱ्या दिवशी पहाटे देहूचा सुद्धा सोहळा, म्हणजे देहूपर्यंत दिंडीचा सोहळा, आळंदी देहू पायी दिंडी सोहळा आपला हा आहे. मग आठव्या दिवशी आळंदीत पोहोचलो की नवव्या दिवशी देहूला पायी पहाटे 5 वाजता पायी प्रवास होतो. तिथं जाऊन दर्शन तुकोबरायांचं देखील होतं. मग दिंडीची सांगता होते, दिंडीची सांगता होते, वारीची नाही. पुन्हा आश्रमामध्ये येऊन 4 दिवस तिथं मुक्काम करण्याकरता वैकुंठवासी रामकृष्ण महाराज काळे गुरुजींच्याच नावाने स्मारक मंदिर आहे. 4 गुंठे जागा आहे, छोटेखानी तिथं सध्या सभामंडप वगैरे आहे. भविष्यामध्ये बांधकाम होईल तेव्हा व्यवस्था होईलच, पण सध्या पडशी पिशवी ठेवण्यापुरती जागा आहे, हक्काची जागा ती आहे. त्या दिंडीमध्ये आपण सर्वांनी, बहुतेकांनी वेळ काढून, बहुतेकांनी, सर्वांनी येऊन चालणार नाही, पण बहुतेकांनी वेळात वेळ काढून या सोहळ्यामध्ये या. जो वरी चळनगा तो वरी या.
जोपर्यंत हातपाय आपले चालतात तोपर्यंत या, कारण नंतर इच्छा असली तरी जाणं होत नाही. म्हटले आता वेळ खूप आहे पण गुडघे कामातून गेले असं होतं. हां, वेळ खूप आहे पण गुडघे कामातून गेले, म्हणून आता गुडघे कामात आहेत तोपर्यंतच दिंडी सोहळ्यात या असं आहे. 8व्या दिवशी माऊलीच्या समाधीपर्यंत आपण पोहोचतो, दर्शनाला पोहोचतो. नंतर 4 दिवस तिथे कार्यक्रम होतो. 12व्या दिवशी संपूर्ण सोहळा पाठीमागे येतो. जर जास्तच धावपळ असेल तर 8व्या दिवशी तुम्ही तिथं दिंडी पोहोच केली, 9व्या दिवशी तुकोबारायांचं दर्शन घेऊन त्याच मार्गे बायपासने आले तरी आमची हरकत नाही, पण सर्वांनी त्या दिंडी सोहळ्यामध्ये यावं. पूजनीय वैकुंठवासी रामकृष्ण महाराज काळे गुरुजींच्या या सोहळ्यात यावं, ही आग्रहाची कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. कारण मागणीचा दिवस म्हणून दिंडीच्या विषयी तुमच्याकडे मागितलेला आहे. विठ्ठल जय.